ओळखले जातात, तर ते माननीय चंद्रशेखरजी भडसावळे सर आपल्यामध्ये आलेले आहेत. तर त्यांचं आपण स्वागत करूया टाळ्या वाजून जरा दोन मिनिटं. त्यांची टीम आपल्या सोबत आहे. त्याचबरोबर प्रशासनाच्या बाजूने आपल्याकडं मंडळ अधिकारी म्हणून लक्ष्मण पवार.
आपण हे थांबवू. समुद्र क्षेत्रात पहिले कशाला तरी धक्का द्यायला पाहिजे. हे जे आज अडचणीचा मुद्दा आहे इथे मोठा धक्का दिला पाहिजे, ते काम आम्ही करू. त्याच्यानंतर आता आपल्याला असं आहे की ह्याच्यामध्ये नुसतं आम्ही किंवा तुम्ही किंवा आपण जरी एकत्र काम केलं तरी आपण फार कमकुवत करू. आपल्या जोडीला शासन ह्या वेळेला आहे. हे कलेक्टर साहेबांनी मला स्वतः सांगितलेलं आहे समोर बसून. अधिक कलेक्टर साहेब तुमच्या सगळ्यांशी फोनवरनं बोलणार आहे की मी त्यांच्याकडनं प्रॉमिस घेऊनच इथे आलेलो आहे. तर कलेक्टर साहेबांचं मी प्रॉमिस घेऊन आलो, म्हणलं की तुम्ही हे सांगा की तुम्ही आमच्या बरोबर आहात, हे आम्हाला तुम्ही सांगा. कलेक्टर साहेब आपल्या बरोबर म्हणजेच पालकमंत्री जे इथले आहेत ते आपल्या बरोबर आहेत. तर आपल्याला हे काम आता करायला, तर मी सूक्ष्म जंतूंविषयी सांगत होतो. वाईट सूक्ष्म जंतूंची जर संख्या कमी व्हायला पाहिजे असेल तर दोन गोष्टी व्हायला पाहिजे. एक म्हणजे हे जे सूर्यप्रकाश आणि ऑक्सिजन हे दोन्ही त्या वाईट सूक्ष्म जंतूंचे विष आहे, त्यांच्यासाठी ते विष आहे, चांगल्या जंतूंसाठी अमृत आहे. काय काय ऑक्सिजन आणि सूर्यप्रकाश हे वाईट जंतूंसाठी ते मारक आहे आणि चांगल्या सूक्ष्म जंतूंसाठी ते अमृत आहे. आपल्याला एक म्हणजे ते पहिले मोकळं करायला पाहिजे. दोन म्हणजे घराघरामधून जे अन्न येतं इकडे इथपर्यंत, घराघरामधून ह्या सूक्ष्म जंतूंसाठी अन्न येत आहे, पण ते अन्न दोघांनाही चालणार आहे, चांगल्यांना पण चालणार आहे आणि वाईटांना पण चालणार आहे. ज्याला आपण पोल्युशन म्हणतो ते एक प्रकारे अन्न पण आहे. पण तुम्ही सगळेजण कंपन्यांच्या सुद्धा विरोधात बोलताय आणि मला आत्ताच कोणीतरी एक व्हिडिओ पण दाखवली की किती वाईट घाण पाणी सगळं त्या कुठेतरी याच्या पुढे बदलापूरच्या जवळ लाल काळं पाणी सोडलं जात आहे. तो प्रश्न वेगळा आहे, तो आपण पोल्युशन कंट्रोल बोर्ड, मंत्री, कलेक्टर वगैरेच्या मदतीने आपण तो प्रश्न सुद्धा सोडवू. पण आज आपल्या हातातला जो प्रश्न आहे तो म्हणजे घराघरामधून जे फर्टिलिटी किंवा पोल्युटंट्स येत आहेत नदीमध्ये, तिथेच आपल्याला त्या घरामध्येच पहिले त्याची ट्रीटमेंट सुरू झाली पाहिजे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की ऍक्टिव्ह केलेले चांगले सूक्ष्म जंतू, आज चला आपलं सगळं झालं, साफसफाई झाली, स्वच्छता झाकपाक झाली, आता आपल्याला झोपायचं आहे, तर ते जंतू थोडे थोडे एक एक वाटी एक वॉश बेसिन मध्ये टाकलं, एक टॉयलेटमध्ये टाकलं, एक आणखीन कुठे मोरीमध्ये टाकलं, एक बाथरूम मध्ये टाकलं.
नमस्कार सर्वांना, सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण मोठ्या उत्साहाने आनंदाने सर्व कार्यक्रम साजरा करतो. पण महाराजांची शिकवण, महाराजांचे आदर्श महाराजांनी गडकिल्ल्यावर सुद्धा स्वच्छ पाणी, स्वच्छ जीवन, स्वच्छ जंगलाई दिली होती, पण आज आपल्या या परिसरात सुद्धा आपल्याला स्वच्छ पाणी पिण्यासाठी सुद्धा भेटत नाहीये. गेल्या दोन वर्षापासून आपण उल्हास नदीच्या स्वच्छतेसाठी आपल्या संस्थेमार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. तर त- नदीच्या परिसराची स्वच्छता करून पुरेसं नाही आहे, हे नदीच्या पात्रात येणारं जे घाण दूषित पाणी हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्या गोष्टीला कुठे आळा बसला पाहिजे. यासाठी संस्थेमार्फत आपण आज हे पाऊल उचललं आहे. आपण नदीच्या पा पात्रात येणाऱ्या जवळपास कारखान्यातल्या पाण्याचा शोध केला आहे आणि कुठून ह्या भागातून पाणी नदीपर्यंत पोहोचलं जातं याचा शोध घेऊन आज आपण तिथे जाऊन लाईव्ह घेऊन लोकांना दाखवणार आहेत की कशा प्रकारे घाण पाणी नदीच्या पात्रात येत आहे. जसं की तुम्ही आता बघत आहात, सकाळी सुद्धा आपण कर्जत बदलापूरच्या रस्त्यावर होतो, तिथे सुद्धा नाल्यातले घाण पाणी जसं कसं नदीच्या मार्गाने आपल्या नदीत पोचतं ते दाखवलं. आता आम्ही आहोत बॅरेज रोड बदलापूर पश्चिम इथे आहे. तिथे सुद्धा हे जे सांडपाणी आहे, विविध कलरचे घाण प्रदूषित पाणी आहे, हे नदीच्या पात्रात सोडलं जातं आणि हेच नदीचं पात्र पुढे जाऊन उल्हास नदी, अंबरनाथ आणि वालधुनी नदीला मिळतं. कितीही जरी आपण नदीच्या पात्राची जरी स्वच्छता केली तरी हे कारखान्यातलं जे दूषित पाणी आहे नदीच्या पात्रात जातं आणि नदीला खराब करतं. तर वारंवार प्रशासनाला आवा आवाहन केल्यानंतर सुद्धाही हे प्रक्रिया घडत आहे. तर ह्या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवायचा प्रयत्न संस्थेमार्फत आम्ही करत आहोत. तर कृपया करून अशा उपक्रमाला सहकार्य करा.
मोबाईल पण बघत ना.